नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे आंतरवाली सराटी येथून मनोजदादा जरांगे पाटील. मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज आंतरवाली सराटी येथे बैठक सत्र सुरू केलं आणि त्या बैठक सत्रामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं, त्यांनी जे स्टेटमेंट दिले आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांना जी विनंती केलेली आहे आणि बोलत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जे काही बोलले आणि पुढील आखणी जी केलेली आहे, एवढं काही बोलत असताना, स्टेटमेंट करत असताना मध्यंतरीच एक मराठा सेवक उठला आणि त्याने जो प्रश्न मांडला त्यावर संपूर्ण काही खळबळ उभी राहिली. आंतरवाली सराटी येथून खूप मोठी बातमी आता आपण पाहत आहोत. नेमकं आंतरवाली सराटीमध्ये आज बैठकीमध्ये नेमकं काय घडलं आणि कशामुळे घडलं हेच आपण पाहणार आहोत. मी जर एक शिवी दिली तर 3 आठवडे आणि 3 महिने सुद्धा लागू शकतात, तू अंथरुणाच्या बाहेर येणार नाहीस, अशा भयानक शिव्या मला येतात, परंतु मी शांतीने घेतोय. आणि कधी कधी म्हणतो मी मराठ्याचा आहे, कधी कधी म्हणतो मी ओबीसीचा आहे, कधी कधी म्हणतो मी मुस्लिम बांधवांचा आहे. नक्की तू आहेस तरी कोणाचा आणि तुझ्या अंगात रक्त जे आहे ते नक्की आहे तरी कोणाकोणाचं, हे तुझे तुलाच मेळ लागना आणि तू आम्हाला ज्ञान शिकवायला निघाला. असं बोलत असताना पुढे जे स्टेटमेंट केलं त्यामध्ये आपल्याला घरी थांबायचं नाही, ट्रक असो, ट्रॅक्टर असो, ॲटो असो, जीप असो, पिकअप असो, जे काही हाती लागल त्याने टरकाचे टरका भरून मुंबईकडे रवाना व्हायचं आहे. आणि कारखान्याला गेलेले मराठा बांधव हे जास्त आहेत, कारखान्याला जाणारी संख्या ही मराठा बांधवाची आहे आणि समोरचे म्हणतात की आमचे लोक आहेत, परंतु तसं नाही. आता कारखान्याचा टायमिंग नाही, सर्व काही कोयते घरीच आहेत. सर्वांनी आज मुंबईकडे 29 ऑगस्ट रोजी मुंबईकडे रवाना व्हायचं आहे आणि ज्यांना कारखान्याला जायच्या वेळेस आंतरवाली सराटीला यायला जमलं नाही त्यांनी मुंबईकडे यायचं आहे. आता वेळ भरपूर आहे, आपल्या समाजाला मोठं करण्यासाठी सर्वांनी मुंबईला यायचं आहे. आपण जर बेजार झालो, आपण जर बरबाद झालो तर समाज मोठा होईल आणि समाजाला जर बरबाद केलं तर आपण मोठे व्हाल. मी ठरवलंय की मला बरबाद व्हायचंय म्हणून माझ्या समाजाला मोठं करायचंय आणि समाजाला जर बरबाद करायचं ठरवलं तर मी कधीही मोठा होऊ शकतो, परंतु मी ठरवलंय आणि शपथ घेतली की मी समाजासाठी बरबाद होणार, माझ्या समाजाला मी मोठं करणार, माझे लेकरं बाळं क्लास 1 अधिकारी बनवणार. काल परवा मला एक फोन आला की आणि इंग्लिशमधून त्याने मला शुभेच्छा दिल्या आणि नोकरीला लागलोय मी, क्लास 1 अधिकारी झालो मी म्हणून शुभेच्छा देत होता, बोलत होता, सांगत होता, परंतु इंग्लिश मला कळत नाही, मी हो होच करत राहिलो. यावर आंतरवाली सराटीमध्ये जमलेले संपूर्ण मराठा सेवक हे हसले आणि दादाची हिंदी जी आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मनोज दादा जरांगे पाटील बोलत असताना म्हटले की कटेंगे तो बटेंगे हा हिंदी शब्द आहे, शेर आहे, जे की देवेंद्र फडणवीस यांनी आणि बऱ्याचशा नेत्यांनी राजकारणाच्या मतदानाच्या वेळी जे स्टेटमेंट दिले होते, कटेंगे तो बटेंगे हम हिंदू एक है, हे जे स्टेटमेंट आहे त्यावर मनोज दादा जरांगे पाटील बोलत असताना म्हणले कटेंगे तो बाटेंगे बाटलेंगे असं त्यांचं हिंदीमध्ये वक्तव्य करत असताना खाली बसलेल्या मराठा सेवकांनी सांगितलं की तसं नाही दादा, कटेंगे तो बटेंगे असं ते शब्द आहे. त्यावर जरांगे पाटील हो हो म्हणले आणि पुढे बोलायला सुरुवात केली. पुढे बोलत असताना सांगितलं, वाहनं जरी संपल्या मुंबईला येत असताना 29 ऑगस्ट रोजी मुंबई जाम झाली पाहिजे, एकानाही घरी बसायचं नाही. त्यासाठी आपल्याला एक योजना आखायची आहे आणि ती योजना अशी आहे, की गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये 10च्या वर मराठा सेवक आपल्याला नेमणूक करायची आहे आणि त्यासाठी यादी ही मला 29 जून रोजी माझ्याकडे यादी आली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये 29 रोजी 10 सेवक मराठा सेवक म्हणून आम्ही नेमले आहेत, त्यांची यादी माझ्याकडे हजर करा म्हणून महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा बांधवांना आव्हान दिलेलं आहे, आदेश दिलेला आहे आणि विनंती देखील केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा सेवक म्हणून योजना आपण राबवणार आहोत. त्या गावातील सुख दुःख कोणत्याही जातीचा असो, त्याच्यासाठी धावून जाणारा मराठा सेवक हा असेल आणि हे आपल्याला जनतेसाठी करायचं आहे. मराठा आरक्षण हा इतिहास घडवणार आहे. हे 70 वर्षापासून आपण जे भोगतोय त्याला आज मोडीस काढायचं आहे आणि इतिहास रचायचा आहे. आपल्याला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला हेलपाटे हे मुंबईला खावेच लागणार आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला दम घ्यायचा नाही, आपल्याला थांबायचं नाही, असं देखील स्टेटमेंट मनोज दादा जरांगे पाटील यांनी आज आंतरवाली सराटी येथून केलं. आणि बोलत असताना अजून एक स्टेटमेंट केलं की जरी वाहनं संपले तरी तुम्हाला जरी घरी शेतामध्ये काम असेल तर तुम्ही मोटरसायकलवरती किक मारणे आणि मुंबईला येणे 500 किलोमीटरचं अंतर आहे. मग गावातून निघला की डायरेक्ट मुंबईलाच थांबायचं आणि मुंबईमधलं काम झालं की डायरेक्ट गावाकडे यायचं. 500 किलोमीटर अंतर हे काही भरपूर नाही. सर्वांनी महाराष्ट्रातून मोटरसायकली काढायच्या. मोठ्या वाहना नाही भेटल्या तर, मोठ्या वाहना जर फुल झाल्या आणि वाहनं नाही भेटल्या तर संपूर्ण मराठा बांधवांनी आपली आपली मोटरसायकल काढायची आणि मुंबईच्या दिशेने रवाना व्हायचं, असं देखील आवाहन केलं. परंतु यामध्ये मराठा बांधवांना विनंती देखील करण्यात आली की मुंबईला येताना सांभाळून या, कारण घातपात होऊ शकतो, ऍक्सिडेंट होऊ शकतात, त्यामुळे सावकाश वाहनं चालवा, सावकाश, अशी देखील विनंती जरांगे पाटलांनी आज आंतरवाली सराटी येथून केलेली आहे. यूट्यूब चॅनलवर <clears throat> संपूर्ण काही स्टेटमेंट आलेलंच आहे, आपण पाहिलेलं आहे. या संपूर्ण घडामोडीमध्ये जरांगे पाटलांनी एक प्रण केलेला आहे की आरक्षण जोपर्यंत मिळत नाही, मी बर्बाद झालो तरी चालेल, परंतु माझा समाज हा मोठा मी करणारच, तोपर्यंत मी थकणार नाही, थांबणार नाही, असं देखील स्टेटमेंट जरांगे पाटलांनी आज केलेलं आहे. आंतरवाली सराटीतून आज 29 ऑगस्टची मुंबईची संपूर्ण सूत्रधार, संपूर्ण काही नियोजनबद्ध आज बैठक आंतरवाली सराटी येथे झाली. नियोजन काय करायचं, कसं करायचं, संपूर्ण काही चर्चा आज झाली. त्यामध्ये 29 जून म्हणजे उद्याच्या येणाऱ्या 29 जूनला मराठा सेवक संपूर्ण गावामध्ये झाली पाहिजेत आणि त्याची यादी देखील झाली पाहिजे, असं देखील आवाहन, आदेश मराठा बांधवांना दिलेले आहेत. या संपूर्ण बैठकी सत्र आपण आज आपल्या News Tadka Fhadki चॅनलवर पाहिलेलं आहे आणि ज्यांनी हा व्हिडिओ शूट केलेला आहे आंतरवाली सराटी काशीद ऑफिशियल यांचे देखील आभार आणि त्यांच्या देखील चॅनलला आवर्जून भेट द्या. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि नवीन ताजा घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनल सोबत राहा. आपली प्रतिक्रिया आजच्या बैठकीमध्ये जरांगे पाटील जे जे काही बोलले त्याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. आणि बोलत असताना जरांगे पाटलांनी अजून एक वाक्य सांगितलं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की कमेंट करणारे जे विरोधक आहेत त्यांच्या विरोधामध्ये आपण देखील कमेंट करायचे आहेत, परंतु आपण शांतीने घेत आहोत. आपण जर पेटून उठलो तर ह्यांचं काहीही हाती लागणार नाही, असं देखील स्टेटमेंट केलं. आपल्याला आरक्षण मिळेपर्यंत शांत राहायचं आहे. आपल्याला आरक्षण एकदा मिळालं की मग ह्यांना आपला दणका कसा असतो तो आपण दाखवू, असं देखील स्टेटमेंट सांगितलं. आपल्या घराच्या भिंती पडलेल्या आहेत, आपल्या घराच्या भिंती बांधून घेईपर्यंत आपल्याला शांततेने करायचं आहे. आपलं काम झालं, आपल्या घराच्या भिंती बांधल्या की मग आपण ह्यांना आपला दणका दाखवू, आपला इंगा, आपला झटका कसा.